सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे शोध पथकाने कारवाई करत अवैध गोवंश जातीचं 1,62,000 रुपयांचं मांस जप्त केलंय. सातपूर ESI hospital शेजारी गोवंशीय जनावरांची वाहतूक करणारी आल्टो कार सातपूर पोलिसांनी पकडली असून संबंधित आरोपीला ताब्यात घेण्यात आले. यामध्ये 1,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, राहणार बागवानपुरा, भद्रकाली, नाशिक याला ताब्यात घेण्यात आलं असून सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सातपूर ESI hospital शेजारी गोवंशीय जनावरांचं मांस विक्रीला जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार गुंजाळ यांच्यासह टीमने ही कारवाई केली आहे. मात्र गोमांस तस्करी करणाऱ्या आरोपीला सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते वाचवत असल्याचंही समोर आलंय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, सागर गुंजाळ, दीपक खरपडे, अनिल आहेर, भूषण शेजवळ, संभाजी जाधव, अनंत महाले, गायकवाड, प्रशांत जाधव पवार यांनी केले.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार 1605 गुंजाळ हे रात्रपाळी कर्तव्याला होते. त्यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हयात हॉटेलजवळ एक आल्टो कार गोमांस घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे ते सापळा उभे होते. त्याप्रमाणे ती कार आली, त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना विचारलं ते काय आहे काय नाही. त्यांनी उडवाउडवीची उत्तर देऊन पोलीस स्टेशनला आणून कार वगैरे चेक केली असता त्याच्यामध्ये जवळजवळ 80 किलो गोमांस सापडलेलं आहे. त्यांना त्यांचं नाव विचारलं असता त्यांचं नाव आहे अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, वय 49 वर्ष, राहणार बागवानपुरा भद्रकाली असं त्यांचं नाव सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की भद्रकाली मार्केटवरून त्यांनी ते मटण विकण्यासाठी आणलं होतं. त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. संपूर्ण जप्तीची कारवाई केलेली आहे. अशा प्रकारे गुंजाळ यांच्या चांगल्या बातमीमुळे आज गोवंशाची केस झालेली आहे. सातपूर परिसरात अशी कुठल्याही प्रकारची गोवंश वाहतूक होणार नाही याबाबत आम्ही स्वतः दक्षता घेत आहोत. आमच्या टीममार्फत कंटिन्यू कारवाया चालू आहेत. यापुढेही अशा कारवाया होत राहतील.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.